राऊ बोला की काय संतोष राऊ का मोठे

सर्व पत्रकार बांधव आपल्याला या ठिकाणी करण्यात येते की आपल्या जिल्ह्याचे खासदार यांनी मागील दोन दिवसापूर्वी येथे झालेल्या का एका एका कार्यक्रमामध्ये वृत्ताची दखल घेत आणि त्याच्यावर कॉमेंट करत असताना त्यांनी पत्रकारांच्या कुटुंबियांना आणि त्याच्या मुलाबाळांना टार्गेट करून त्यांना दिवसण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून या अशा खासदाराविषयी सर्व या राज्यामध्ये त्यांचा निषेध व्यक्त होत आहे आणि म्हणून तो निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत अशा प्रकारचं बदनामीकारक वक्तव्य करणं हे कायद्याला धरून नाही आणि संसदेमध्ये काम करणाऱ्या खासदार महोदयांना जर त्यांना तसं काही त्यांची वाटत असेल बदनामी केली असेल तर त्यांना सणतशीर मार्ग असताना किंवा इतर काही मार्ग असताना त्यांना न्यायालयीन मार्ग सुद्धा असताना त्यांनी अशा प्रकारचं सार्वजनिक वक्तव्य करणं हे सर्वस्वी पत्रकारांच्या पत्र दुर्दैवी घटना आहे म्हणून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो हो। आहोत या ठिकाणी तहसीलदार साहेब देखील आपलं निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित झालेले आहे आणि यानंतर मी आजच्या त्याचबरोबर त्यांचे जे कार्यकर्ते आहेत खोडसे नावाचे त्यांनी देखील त्यांच्या या कॉमेंट कॉमेंटमध्ये सोशल मीडिया सोशल मीडियावर फेसबुकवर त्यांनी पत्रकाराचा उल्लेख केलेला उल्लेख केलेला आहे आणि तो बदनामी त्यांच्यावर देखील कार्यवाही करावी अशी आमच्या सर्व पत्रकारांची मागणी आहे आणि यानंतर मी रामदास विनंती करतो की त्यांनी याच्या या निमित्ताने या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं पत्रकारांच्या बाबतीत जाहीर

अगदी खुल्या मंचावर ऐकलेलं आहे आणि पत्रकारांच्या यामुळे भावना दुखवत आहेत पत्रकारांच्या कुटुंबियावरती अनैतिकपणे बोलणं हे कुठल्याही घटनेला धरून आहे तो खुलासा पत्रकारांसाठी समाधानकारक नाही तर त्यांनी तो खुलासा सुद्धा त्या पत्रकारांवरती त्यांनी जे बोलले त्या पत्रकारांच्या पत्रकार परिषदेमध्ये करावा अशी आमच्या तहसीलदारांकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी आहे केस तालुक्यातील सगळ्या पत्रकार एकत्र ठेवून कर, आज आम्ही त्या पत्रकार पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करू त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि त्यांनी माफी मागावी अशी आमची जाहीर मागणी यांच्याकडे करत आहोत असो अधिकार असो धिक्कार असो असो असोधिकार असो विजय असो 그러니까 쇼트에 별아빠가 올라가 있어도.